नमस्कार भावांनो, आज आम्ही बचाव मोटर येथे आलेलो होतो अशोक लेलंड गाडीसाठी. तर भावांनो, अशोक लेलंड गाडी बघायला आलो आणि जशी बुक केलेल्याच होत्या साहेबांनी, तर दोन अशोक लेलंड गाड्या घेतलेल्या आहेत आपल्या जळगावमध्ये. तर भावांनो, आपले सतीश दादा जे आहेत, विमल चटई ऑनर, चटई फॅक्टरीचे मालक सतीश दादा, आज सतीश दादांकडे आपले संदीप भाऊ आणि अशोक भाऊ बऱ्याचशा दिवसापासून म्हणजे त्यांच्या सोबतच राहतात आणि त्यांचे सगळे कामं वगैरे बघतात. तर म्हणजे लहान्या भावासारखं त्यांचं काम चालू आहे आणि सतीश दादा सुद्धा त्यांना लहान्या भावासारखे वागतात. तर आज सतीश दादांच्या आशीर्वादाने आपले सतीश भाऊ आणि अशोक भाऊ यांना आज आज रोजी अशोक लेलंड बावीस फूट आणि अशोक लेलंड चोवीस फूट याचे मालक बनवण्यात आलेला आहे. म्हणजे हार्दिक हार्दिक अभिनंदन भाऊ तुम्हाला. तर खूप आनंदाचा दिवस आहे भावांनो आज. अशोक लेलंड बावीस फूट आणि अशोक लेलंड चोवीस फूट म्हणजे एकदम जबरदस्त मार्केटची गाडी. आणि आज त्या गाड्या आपल्या ताब्यात मिळालेल्या आहेत. इथंच बचाव मोटर इथंच हा व्हिडिओ वगैरे बनवलेला आणि गाड्या बिड्या आपल्याला सगळ्या दिल्या त्यांनी. पूजा पाठ झाली एकदम चांगल्या प्रकारे. दादा, तुम्हाला कसं वाटतं? मला खूप भारी वाटतंय की आज तुम्ही तुमचा आशीर्वाद एवढा जोरात आहे की
आम्हालाही भारीच वाटतंय, आम्हालाही काही अडचण नाही. आमचे दोन माणसं पोट भरायला लागले आणि तुमच्या आशीर्वादाने अजून जास्त पोट भरावं हीच आमची अपेक्षा आपल्याकडे. बाकी काय अपेक्षा? तुमचं त्यांच्या डोक्यावर हात राहायलाच पाहिजे.
बिलकुल बिलकुल नक्की आपला सगळा सपोर्ट आहे, सोबत राहू आणि सगळेजण पुढे जाऊ असंच आपलं.
महाराजांवर थोडंसं दूर केलं, लक्ष केलं चालून जाईल, जगून जाईल महाराज, परंतु अशोकवर काही दुर्लक्ष करू नका.
नाही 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 आपण एकामेकांना मदत करू तर आपण सगळेजण पुढे जाऊ, हीच आपली ईश्वर चरणी प्रार्थना आहे.
ओके. ओके.